swadhyay प्रणेते पूजनीय pandhurang shastri athavle यांच्या जीवनावरील सत्याधिष्ठित कादंबरी देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher, वाचक स्वर rahul saraf, भाग 76वा. तत्वज्ञान विद्यापीठाच्या प्रवेशद्वारापाशी pandhurang shastri आपल्या सहकाऱ्यांसमवेत उभे होते. उपराष्ट्राध्यक्ष डॉक्टर राधाकृष्णन यांच्या स्वागतासाठी ते प्रवेशद्वारापाशी येऊन थांबले होते. डॉक्टर राधाकृष्णन यांनी प्रोटोकॉल झुगारून तत्वज्ञान विद्यापीठाला भेट देण्याचं मान्य केलं होतं. तसे आदेश त्यांनी मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांना दिले होते. 14 एप्रिल 1958 या दिवशी तत्वज्ञान विद्यापीठात अनौपचारिक उद्घाटनाचा कार्यक्रम संपन्न होणार होता. तो कार्यक्रम झाल्यानंतर उपराष्ट्राध्यक्ष पुढे समिट कॉन्फरन्सला जाणार होते. त्यावेळी पुन्हा प्रोटोकॉल सुरू होणार होता. मात्र तत्वज्ञान विद्यापीठ भेटीच्या संदर्भात डॉक्टर राधाकृष्णन यांनी दिलेल्या आदेशांचं पालन मुख्यमंत्र्यांना करावंच लागलं होतं. म्हणूनच एकाही पोलिसानं विद्यापीठाच्या आवारात प्रवेश केला नव्हता. कुणा वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यालाही आत प्रवेश मिळाला नव्हता. एक तत्वचिंतक या नात्यानं राधाकृष्णन विद्यापीठात उपस्थित राहणार होते. त्यामुळे सरकारी सुव्यवस्थेच्या शृंखला रस्त्यावरच पडून राहिल्या होत्या. pandhurang shastri तिथेच प्रवेशद्वारापाशी उभे होते. त्यांच्या मनात मात्र तेव्हा विचारांचं काहूर माजून राहिलं होतं. त्याला कारणही तसंच होतं. जपानहून मायदेशी परतल्यानंतर त्यांनी खऱ्या अर्थानं महान कार्याची मुहूर्तमेढ रोवली होती. या वैश्विक कार्याचा प्रारंभ करताना त्यांच्याजवळ काहीही नव्हतं. धन नव्हतं किंवा वडील मंडळींचं पाठबळही नव्हतं. अशा परिस्थितीत त्यांच्या संपर्कात येणारे लोक त्यांना नेहमी वित्त उभारण्याचा सल्ला द्यायचे. पैशाशिवाय तुम्हाला कोणतंही कार्य करता येणार नाही असा जो तो व्यवहारीपणानं सांगायचा. सतत असा विरोधी सूर त्यांना ऐकायला मिळायचा. त्या सर्वांना तोंड देत pandhurang shastri एकाकी उभे होते. त्यांनी एकदा एखादी गोष्ट विचारपूर्वक ठरवली म्हणजे ते ठामपणानं उभे राहत असत. त्यांच्या या निर्धारात कधीही बदल होत नसे. मनात किमपी चलबिचल होत नसे. दुसऱ्याच्या प्रभावानं त्यांचे ठाम विचार कधी विरघळत नसत. प्रतिकूल परिस्थितीतही आपल्या विचारांशी तडजोड करण्याचा त्यांचा स्वभाव नव्हता. परमेश्वराच्या प्रेरणेनं जे त्यांना स्फुरलं होतं त्यात कोणत्याही परिस्थितीत बदल करण्याची त्यांची मुळीच सिद्धता नव्हती. म्हणूनच भोवतालचं जग जेव्हा सतत प्रतिकूल मतप्रदर्शन करत होतं तेव्हा ते आपल्या भूमिकेवर तितकेच ठामपणानं उभे राहिले होते. परंतु सतत विरोधी सूर ऐकायला मिळाल्यानंतर मन थोडंफार दुःखी कष्टी होणं स्वाभाविक असतं.
हा मानसिक ताणतणाव सहन करण्यापलीकडे त्यांच्या हातात त्यावेळी तसं काही नव्हतं. या विचारातच पांडुरंग शास्त्री प्रवेशद्वारापाशी उभे होते. एवढ्यात दूरवरून ठाणे शहराच्या बाजूनं गाड्यांचा ताफा येताना दिसला. आले आले बरं का, अशी कुजबूज पांडुरंग शास्त्रींच्या सभोवती सुरू झाली. काही क्षणातच गाड्यांचा ताफा तत्वज्ञान विद्यापीठाच्या प्रवेशद्वारापाशी येऊन थांबला. काळ्या रंगाच्या एका अँबॅसेडर मोटारीतून डॉक्टर राधाकृष्णन खाली उतरले. त्यांच्या व्यक्तिमत्वाला शोभेल अशीच त्यांची वेशभूषा होती. गळाबंद पांढरा शुभ्र कोट, शुभ्र धोतर, पायात काळे बूट आणि डोईवर दाक्षिणात्य पद्धतीचा पांढरा शुभ्र फेटा. या वेशातली त्यांची उंचीपुरी सडपातळ मूर्ती उठून दिसत होती. पांडुरंग शास्त्रींनीही नेहमीप्रमाणे पोशाख परिधान केला होता. खादीचा सदरा, शुभ्र धोतर, डोळ्यावर काळ्या फ्रेमचा चष्मा आणि डोईवर गांधी टोपी या त्यांच्या वेशभूषेत फरक पडला नव्हता. पांडुरंग शास्त्रींनी पुढे होऊन डॉक्टर राधाकृष्णन यांचं स्वागत केलं. तेव्हा हात जोडून राधाकृष्णन म्हणाले, आपल्याला भेटून आनंद वाटला. या पवित्र ठिकाणी मी मुद्दाम माझ्या नातेवाईकांना बरोबर घेऊन आलो आहे. प्रोटोकॉल झुगारून. वा, माझं भाग्यच म्हटलं पाहिजे. एव्हाना अन्य गाड्यांमधून त्यांची नातेवाईक मंडळी उतरत होती. मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण आणि अन्य काही सरकारी मंडळी थोडी बाजूला उभी होती. पांडुरंग शास्त्रींनी त्यांचंही स्वागत केलं. मग ते डॉक्टर राधाकृष्णन यांच्याबरोबर विद्यापीठाच्या दिशेनं जायला निघाले. त्यांच्याबरोबर पांडुरंग शास्त्रींचे सहकारीही विनयानं चालू लागले. काही वेळ विद्यापीठाच्या आवारात सर्वजण स्थानापन्न झाले. पोलीस अधिकारी आणि त्यांचा लवाजमा विद्यापीठाच्या आवाराबाहेरच उभा राहिला होता. डॉक्टर राधाकृष्णन यांच्या आदेशानुसार त्यांच्यापैकी एकाही पोलिसानं विद्यापीठाच्या आवारात पाय ठेवला नव्हता. विद्यापीठाच्या परिसरात उरली होती ती फक्त यजमान मंडळी आणि राधाकृष्णन यांचं जवळपास 32 जणांचं कुटुंब. तत्वज्ञान विद्यापीठाच्या परिसरात पाऊल ठेवताच ही कुटुंबीय मंडळी अक्षरशः हरकून गेली होती. विद्यापीठाचा परिसर त्यांना अतिशय आवडला होता. यजमान मंडळींच्या अकृत्रिम वागण्यामुळे पाहुणे मंडळींना तिथे आपलेपणा वाटू लागला होता. सरकारी पाश रस्त्यावरच राहिल्यामुळे त्यांना मोकळेपणा वाटत होता. त्यामुळे ती पाहुणे मंडळी विमुक्तपणानं इतस्ततः वावरत होती. लहान मुलं स्वच्छंदीपणानं बागडत होती. डॉक्टर राधाकृष्णन यांची नातसून देखील आपल्या मुलाला तिथे मोकळेपणानं खेळवत होती. नातलग मंडळी अशा तऱ्हेनं तिथे रमली असताना डॉक्टर राधाकृष्णन तत्वज्ञान विद्यापीठाची पाहणी करत होते. त्यांच्याबरोबर हिंडताना पांडुरंग शास्त्री त्यांना निरनिराळी माहिती पुरवत होते. विद्यापीठाच्या अभ्यासक्रमाविषयी सांगताना पांडुरंग शास्त्री म्हणाले, वैदिक परंपरेला अभिप्रेत असणारं शिक्षण इथे विद्यार्थ्यांना देण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. त्या दृष्टीनं कला विभाग आणि प्राचीन विभाग असे दोन विभाग पाडण्यात आले आहेत. या शिक्षणामधून इथे शिकणाऱ्या विद्यार्थ्याचा खऱ्या अर्थानं व्यक्तिमत्व विकास होऊ शकेल. त्यांची भौतिक, सांस्कृतिक आणि पारमार्थिक उन्नती साधली जाईल. आपल्या पुढच्या आयुष्यात ते चांगले कार्यक्षम होतील. निष्काम कर्म करून ते स्वतःचा आणि राष्ट्राचाही विकास घडवून आणू शकतील. त्यांच्या हातून हे देवकार्य निश्चितच पार पडू शकेल. अशी उच्च ध्येयनिष्ठा अंगी येण्यासाठी आवश्यक असणारं शिक्षण इथे विद्यार्थ्यांना दिलं जातं. डॉक्टर राधाकृष्णन यांनी विचारलं, या दोन विभागात कोणकोणते विषय येतात आणि प्रवेशाबाबत काय धोरण ठरवलंय? SSC परीक्षेत विशेष गुणवत्ता मिळवलेल्या विद्यार्थ्यांनाच इथे प्रवेश दिला जातो. इथला अभ्यासक्रम 6 वर्षाचा आहे. तो पुरा केल्यानंतर पुणे विद्यापीठाची BA ही पदवी प्राप्त होण्यासाठी विद्यार्थी पात्र ठरतो. पुणे विद्यापीठाच्या कुलगुरूंनी याबाबतीत तत्त्वज्ञान विद्यापीठाला पुणे विद्यापीठाशी संलग्न करण्याची तयारी दर्शवली आहे. एवढंच नाही तर काही मदतही करण्याची तयारी दाखवली आहे. आर्थिक मदतीशिवाय काहीही घडून येत नसतं. pandhurang shastri तत्काळ म्हणाले, पण आम्ही कुणाचीही मदत घेणार नाही, सरकारी अनुदान स्वीकारणार नाही, देणगीही घेणार नाही, वर्गणी गोळा करायलाही कुणाला पाठवणार नाही. डॉक्टर राधाकृष्णन यांनी आश्चर्याने विचारलं, तुम्ही पैसा गोळा करणार नाही? मग संस्था चालणार तरी कशी? काहीतरी मार्ग निघेलच की. पांडुरंग शास्त्रींच्या या बोलण्याचं त्यांना आश्चर्य वाटलं. मग तो विषय बाजूला सारून पांडुरंग शास्त्रींनी विद्यापीठातल्या अभ्यासक्रमाविषयी माहिती द्यायला प्रारंभ केला. विद्यार्थी आणि गुरुजन इथेच वास्तव्य करून राहतात, प्राचीन गुरुकुल पद्धतीप्रमाणे. तत्वज्ञान हा विषय इथे सक्तीचा आहे. भारतीय तत्वज्ञानाबरोबर पाश्चात्य आणि पौर्वात्य तत्वज्ञानही इथे शिकवलं जातं. संस्कृत भाषा, गीता, उपनिषद, वैदिक संस्कृती अशा विषयांबरोबरच इंग्रजी आणि लॉजिक या विषयाचं शिक्षणही इथे मिळतं. प्राचीन आणि अर्वाचीन शिक्षणाचं तौलनिकदृष्ट्या ज्ञानार्जन इथे होतं. हा अभ्यासक्रम पुरा करण्यासाठी 4 वर्ष पुरी पडत नाहीत, म्हणून इथला अभ्यासक्रम 6 वर्षांचा आहे. या तपोवन पद्धतीत शलाका, चिंतनिका हे प्रयोगही केले जातात. प्राचीन गुरुकुल पद्धतीशी नातं सांगणारं हे तपोवन डॉक्टर राधाकृष्णन यांना अतिशय भावलं होतं. तत्वज्ञान हा विषय त्यांच्या अत्यंत जिव्हाळ्याचा असल्यामुळे विद्यापीठाचं ते बारकाईनं अवलोकन करत होते. pandhurang shastri सांगत असलेली माहिती मन लावून ऐकत होते. pandhurang shastri पुढे म्हणत होते, इथल्या शिक्षण पद्धतीतला दुसरा नियोजित विभाग आहे प्राचीन विभाग. येत्या 2-3 वर्षात तो अभ्यासक्रम सुरू होईल. 7वी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्याला इथे प्रवेश घेता येईल. संस्कृत आणि इंग्रजी भाषांचं शिक्षण त्यांना मिळेलच, पण त्याशिवाय वैदिक तत्त्वज्ञान, पाश्चिमात्य तत्त्वज्ञान या विषयांवरची प्राथमिक पुस्तकं शिकवली जातील. तर्कशास्त्र, रघुवंश या समवेत अन्य संस्कृत साहित्याचं शिक्षण दिलं जाईल. या दीर्घकालीन अभ्यासक्रमाबरोबर अल्पकालीन अभ्यासक्रम, विविध शिबिरांचं आयोजन या गोष्टीही विद्यापीठात वेळोवेळी राबवल्या जातात. यावर राधाकृष्णन म्हणाले, अगदी योग्य असाच हा अभ्यासक्रम आहे, कारण नुसते लाँग टर्म कोर्सेस असून उपयोगाचं नाही, असे शॉर्ट टर्म कोर्सेसही फार आवश्यक असतात. विद्यापीठाच्या मुख्य इमारतीमधून डॉक्टर राधाकृष्णन पांडुरंग शास्त्रींच्या बरोबर बाहेर पडले. एव्हाना विद्यापीठाचा सारा परिसर पाहून झाला होता. आचार्य सदन बघितलं होतं, विद्यार्थ्यांचं वसतिगृह बघून झालं होतं. तत्त्वज्ञान विद्यापीठ आणि विद्यापीठाच्या भोवतालचा निसर्गरम्य परिसर पाहून डॉक्टर राधाकृष्णन भारावून गेले होते. काळाचा पडदा ओलांडून पुन्हा भूतकाळात गेल्यासारखं त्यांना वाटलं होतं. त्या परिसरातून हिंडताना ते सेक्रेटरीला म्हणाले होते, "Don't take me to aerodrome single minute early. I will like to be here as much as possible. This atmosphere reminds me holy Tapovan of the past." विद्यापीठाची पाहणी करून झाल्यानंतर आता अनौपचारिक उद्घाटनाचा कार्यक्रम तेवढा उरला होता. प्रमुख इमारतीसमोर उभारलेल्या व्यासपीठावर डॉक्टर राधाकृष्णन, यशवंतराव चव्हाण, pandhurang shastri आणि अन्य तिघे चौघेजण मान्यवर स्थानापन्न झाले. व्यासपीठावर पांढरी शुभ्र भारतीय बैठक घातलेली होती. प्रत्येकाला मागे टेकण्यासाठी लोड ठेवले होते. व्यासपीठाच्या वरच्या बाजूला झेंडूच्या फुलांचं तोरण बांधलं होतं. डॉक्टर राधाकृष्णन आणि यशवंतराव चव्हाण यांच्या समोर बसकी टेबलं ठेवण्यात आली होती. टेबलावर रेशमी वस्त्र अंथरलं होतं. त्या बसक्या टेबलांवर विविध प्रकारच्या फुलांनी सजवलेल्या फुलदाण्या ठेवल्या होत्या. समोरच्या बाजूला माईकचीही व्यवस्था करण्यात आली होती. समोर 5-6 हजार श्रोते बसले होते. देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher. वाचक स्वर rahul saraf.